श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा विषय आपण जाणून घेणार आहोत. देवघरात बाळकृष्णाची मूर्ती कशी ठेवावी, कोणती मूर्ती ठेवू नये, बाळकृष्णाच्या मूर्तीचे वास्तुशास्त्रीय नियम कोणते, देवघरातील चुकीच्या मूर्तींमुळे घरात अडथळे काय येतात आणि योग्य मूर्तीमुळे घरावर दिव्य ऊर्जा कशी प्रसन्न होते, त्याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्तीजवळ ही एक मूर्ती देवघरामध्ये चुकूनही ठेवू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णूंची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. बाळकृष्ण हा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये प्रेम, सुख, संपत्ती आणि सौभाग्य आणणारे देवता मानले जातात. बाळकृष्ण म्हणजे आनंदाचे स्वरूप. जिथे बाळकृष्णाचा वास असतो तिथे दुःख राहत नाही. देवघरातील बाळकृष्ण सुख, शांती, ऐश्वर आणि प्रेम याचे प्रतीक आहे. बाळकृष्णाचे बाळरूप पाहून घरातील नकारात्मक ऊर्जा आपोआप नष्ट होते असे मानले जाते. वास्तुशास्त्रात बाळकृष्णाला जीवनातील अडथळे दूर करणारा देवता मानले जाते. कृष्णाचे बाळरूप घरातील वातावरण हलके, आनंदी आणि प्रसन्न ठेवते. घरातील मुलांमध्ये तेज, बुद्धी, आरोग्य वाढवते अशा लोकविश्वास आहे. ग्रहकलेश कमी होतो, पती पत्नीतील प्रेम वाढतात, घरात धनसंपत्तीचा प्रवाह वाढतो. कृष्णाला प्रेम, गोडवा आणि भोल्या मनाने केलेली प्रार्थना लगेच प्रिय असते. राग नाही, कठोर नियम नाहीत, फक्त प्रेमाची भावना हवी. मूर्ती कोणत्या प्रकारची असावी बाळकृष्णाची? तर बघा, लाडू गोपाल म्हणजेच बालविवाह रूपातील मूर्ती सर्वोत्तम मानली जाते. वय हे एक ते दोन वर्षाची बालरूप, उज्ज्वल आनंदी चेहरा, डोळे मोठे आकर्षक, ज्या प्रकारे तुम्हाला इथे स्क्रीनशॉटमध्ये दिसत आहे त्याच पद्धतीची मूर्ती ही आपल्या देवघरामध्ये असावी. माखन खाता नसलेले रूप जर असेल तर सर्वात शुभ मानले जाते. यामुळे घरात गोडवा, संपत्ती आणि ऐश्वर वाढते. विना अश्रू, विना क्रोध मूर्तीची ठेवावी. रडणाऱ्या किंवा क्रोध दर्शवणाऱ्या मूर्ती वास्तूनुसार अपशकुनी मानल्या जातात. हास्ययुक्त प्रसन्न स्मित असलेली मूर्ती घरात प्रसन्नता वाढवते. तीन, पाच किंवा सात इंचाची मूर्ती ही शुभ असते. फार मोठ्या मूर्ती देवघरामध्ये ठेवू नये. मूर्ती हलकी असावी, कारण कृष्ण हे बालरूप आहे. घरात फक्त पूजा करता येईल अशी मूर्ती असावी. शोभेची मोठी मूर्ती देवघरात ठेवू नये. ईशान्य कोपऱ्यामध्ये मूर्तीची दिशा ही सर्वोत्तम शुभ मानली जाते. उपलब्ध नसेल तर पूर्व दिशेला जरी तुम्ही आपल्या देवघरामध्ये ही मूर्ती ठेवली तरीही चालेल. कृष्णाचा चेहरा हा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे होईल अशाच पद्धतीने ठेवावा. दक्षिण दिशेला मूर्ती कधीही बसवू नये. कृष्णाचा चेहरा पश्चिम किंवा पूर्व दिशेला झाला तरीही चालेल, पण दक्षिण दिशेकडे चुकूनही होता कामा नये. मूर्ती ठेवण्याचे आसन हे चांदीचा पाट असेल तर अतिशय उत्तम. पितळी किंवा तांब्याचा पाट ठेवा. स्वच्छ एखादा लाल किंवा पिवळा रंगाचा कपडा ठेवू शकता. कमलासन देखील तुम्ही ठेवू शकता. लोखंडी स्टँडवर मूर्ती चुकूनही ठेवू नये. तुटका, रंग उडालेला स्टँड अजिबात नको किंवा देवघर जे असतं तर ते सुद्धा व्यवस्थित असावं, फुटलेलं तुटलेलं असं अजिबात नको. मूर्ती ही नेहमी बसलेल्या स्थितीतच ठेवावी. उभ्या मूर्तीपेक्षा बसलेली मूर्ती धनवृद्धीचे प्रतीक असते, घरातील स्थिरता वाढवते. त्यामुळे मूर्ती ही नेहमी बसलेल्या अवस्थेत असावी. बालकृष्णाला कपडे कसे असावेत? पिवळा, पांढरा, हिरवा किंवा लाल रंग असेल तर अतिशय उत्तम. नेहमी स्वच्छ इस्त्री केलेले. आठवड्यातून एकदा वस्त्र बदलावे. शक्य असेल तर रोज बदलले तरीही चालेल किंवा किंवा दिवसाआड बदलले तरीही चालेल, पण नाहीच शक्य तर आठवड्यातून एकदा तरी नक्की बदलावे. काळा, राखाडी, तपकिरी रंग वस्त्र टाळावे. जुने फाटके कपडे देवावर घालू नयेत याची आपण काळजी घ्यावी. आता आपण बघणार आहोत की बाळकृष्णाजवळ नेमक्या कोणकोणत्या देवीदेवतांच्या मूर्ती ठेवू नयेत. हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण देवघरात चुकीच्या मूर्तींमुळे घरातील वातावरण ढासळते असे वास्तुशास्त्रात सांगितले जाते. उग्र रूपातील मूर्ती म्हणजे उग्र नृसिंह, उग्र भैरव, चामुंडा, काली माता या मूर्ती ऊर्जा खूप प्रचंड मजबूत असतात. वेगळ्या स्थानी या ठेवल्या जातात. शक्यतो करून या मूर्ती आपल्या घरामध्ये ठेवल्या जात नाही किंवा बाळकृष्णाच्या जवळ सुद्धा आपल्याला या मूर्ती ज्या आहेत तर त्या ठेवायच्या नसतात. शोक, रडणाऱ्या किंवा दुःखी मूर्ती, दुःखी भाव असलेली मूर्ती, अश्रू, वेदना दर्शवणारी प्रतिमा या मूर्ती घरातील आनंदावर परिणाम करतात. त्यामुळे त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला देवघरामध्ये बाळकृष्णाच्या ज जवळ ही एक मूर्ती चुकूनही ठेवायची नाही, जी प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, पण आपल्याला माहीत नसतं की नेमकी ही मूर्ती आपण कुठे ठेवावी. आणि ही मूर्ती ठेवत असताना सुद्धा काही वास्तुशास्त्रीय नियम हे आपल्या घरामध्ये आपल्याला सांगितले जातात. हे जर पाळले तरच आपल्याला संपूर्ण केलेल्या सेवेचं, केलेल्या उपायांचं जे फळ आहे तर ते मिळतं. आणि आपण म्हणतो की मी इतकी सेवा करते, उपाय करते, तरी मला त्याचं फळ का मिळत नाही? कारण ह्या छोट्या छोट्या चुका असतात, हे आपल्याला माहीत नसतात आणि त्यामुळेच आपल्याला केलेल्या सेवेचं किंवा उपायांचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम कृष्णाय नमः लिहायला विसरू नका. देवघरात बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी शिवलिंग हे चुकूनही ठेवू नये.
कारण का देवघरात शिवलिंग आपण ठेवू शकतो, पण फक्त कृष्णाच्या अगदी शेजारी किंवा त्यांच्या आजूबाजूला हे शिवलिंग चुकूनही नसावं. आता शिवलिंगाची पूजा तामसिक, रौद्र अशा रूपांमध्ये केली जाते. कृष्ण हे सात्विक आणि माधुरी असते. देवांची दोघी ऊर्जा जी आहे तर ती वेगवेगळी आहे. कारण शिव भगवान शिव जे आहेत तर ते रौद्र स्वरूपात असतात आणि श्रीकृष्ण जे आहे तर ते सात्विक माधुर्य स्वरूपात असतात. त्यामुळे ह्या ज्या मूर्ती आहेत तर त्या विरुद्ध ऊर्जा प्रस्थापित करत असतात. त्यामुळे आपल्याला ह्या ज्या मूर्ती आहेत तर त्या शेजारी शेजारी ठेवायच्या नसतात. आता मग ह्या मूर्ती कशा ठेवाव्या देवघरामध्ये, तर बघा, देवघराची जी तिसऱ्या नंबरची पायरी असते तर तिथे आपल्या उजव्या हाताला गणपती, त्यानंतर जर लक्ष्मी मातेची मूर्ती तुमच्याकडे असेल तर गणपती शेजारी आपल्याला लक्ष्मी मातेची मूर्ती, लक्ष्मी मातेच्या शेजारी बाळकृष्णांची मूर्ती, बाळकृष्णांच्या शेजारी अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि अन्नपूर्णाच्या शेजारी तुम्हाला शिवलिंग जे आहे तर ते स्थापित करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्या देवघरामध्ये आपल्याला जे बाळकृष्णाची मूर्ती आणि शिवलिंग आहे तर त्यांच्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तर ती ठेवायची असते. त्याचनंतर आपल्या देवघरामध्ये शनिदेवाची मूर्ती ही चुकूनही कधी बाळकृष्णाच्या जवळ नसावी किंवा देवघरामध्ये शनिदेव जे आहे तर ते ठेवलेच जात नाही. आणि शनिदेवाची मूर्ती ही ऊर्जा गंभीर आणि तीव्र असते. बाळकृष्णाची ऊर्जा कोमल आणि प्रेममय असते. पितरांना कृष्णाजवळ ठेवणे हे वास्तुशास्त्रानुसार अयोग्य मानले जाते. पितरांना वेगळे स्थान आपल्या देवघरामध्ये असावे, कारण देवघरामध्ये शक्यतो करून पितरांचे फोटो किंवा मूर्ती ज्या आहेत तर त्या ठेवल्या जात नाही. पण तुमच्याकडे जी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही ठेवू शकतात. फक्त हा एक नियम जो आहे तर तो आपल्याला पाळायचा आहे की बाळकृष्ण, त्यानंतर अन्नपूर्णा देवी आणि त्यानंतर शिवलिंग अशा पद्धतीने देवघरामध्ये आपल्याला स्थापना जी आहे तर ती देवांची करायची असते. देवघर फक्त पाच सात मूर्ती पुरेशा असतात. दहा वीस मूर्त्या ठेवल्यास मन विचलित होतं. त्यामुळे शक्यतो करून ज्या देवांची आपण पूजा करतो त्याच देवांची मूर्ती किंवा फोटो ठेवा. देवघर हे नेहमी ईशान्य दिशेतच असावे. ही दिशा देवांची मानली जाते. देवघरात काही अपवित्र वस्तू ठेवू नका, जसे की औषधे, पैसे, विमा पॉलिसी, फोटो अल्बम, जुने मोबाईल या चुकूनही देवघरामध्ये ठेवू नका. देवघर कधीही बेडरूममध्ये नको, परंतु जागा नसेल तर पूर्व दक्षिण कोपऱ्यात ठेवू नये. शक्यतो डोके उत्तर दिशेला ठेवून झोपू नका. बाळकृष्णाजवळ चांदीचे भांडे वापरावे. पाणी, निरांजन, घंटा, बाळकृष्णाचे भांडे ह्या सर्व गोष्टी ठेवू शकता. घरामध्ये देवघरात चंदन, मोगरा, गुलाब, कापूर या सर्व वस्तूंनी सुगंध आपल्याला ठेवायचा असतो. बाळकृष्णाची पूजा दरम्यान दररोज बाळकृष्णाला स्नान घालावे, वस्त्र बदलावी, नैवेद्य दाखवावा, आरती करावी. ओम जय श्री कृष्णाय नमः किंवा यशोदा हरिपालना हा तुम्ही म्हणू शकता. यामुळे कोणते बदल होतात तर ग्रहकलह थांबतो, मन शांत होते, मुलांच्या अभ्यासात प्रगती होते, आर्थिक स्थिरता, नकारात्मक ऊर्जा कमी होते, प्रेम वाढते. त्यामुळे या सर्व गोष्टी आपल्याला ज्या आहेत तर त्या पाळायच्या असतात. तर बघा, हा बाळकृष्णाच्या मूर्तीच्या संबंधित वास्तुशास्त्रात जे नियम आहेत तर ते मी तुम्हाला सांगितले. तुमच्या घरातही बाळकृष्णाचा दिव्य वास नेहमी राहो, सुख शांती आणि समृद्धी नांदो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.